विकल्प देण्यापूर्वी प्रत्येकाने स्वतःचा अभ्यास करावा, गणेश देशमुख. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारातील नियोजन भवनात आयोजित OPS NPS व सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना संबंधी कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेत जिल्ह्यातून कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यशाळेचे उद्घाटन अमृत नाटेकर, निवासी उपजिल्हाधिकारी यांच्या हस्ते झाले. त्यांनी या कार्यशाळेचे महत्त्व सांगताना पेन्शन संबंधी विकल्प देण्यासाठी कर्मचाऱ्यांच्या शंकांचे निरसन होण्यास मदत होईल व विकल्प देण्यासाठी निश्चित मदत होईल असं सांगून कार्यशाळा आयोजित केल्याबद्दल संघटनेचे कौतुक केले. प्रमुख अतिथी कामगार संघटना संयुक्त कृती समितीचे सरचिटणीस अशोक इंदापुरे यांनी नवीन पेन्शन योजनेत अनेक त्रुटी असल्याचे संघटनेने शासनाच्या निदर्शनास आणून सांगितले. संघ शक्तीच्या जोरावर शासन कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्कासाठी निर्णय घेण्यास भाग पाडले. त्यामध्ये प्रामुख्याने 1 नोव्हेंबर 2005 नंतर शासन सेवेत लागलेल्या कर्मचाऱ्यांचे निधन झाल्यास त्यांच्या कुटुंबियांना लागू करण्याचा निर्णय घ्यावा लागला. संघ शक्तीच्या बळावर विश्वास ठेवा, एकजूट कायम ठेवा असे आवाहन केले. राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचे कोषाध्यक्ष गणेश देशमुख यांनी पेन्शन लढ्यात शासनाकडे वेळोवेळी झालेल्या बैठकीतील इत्यंभूत माहिती सांगितली. नवीन पेन्शन योजना ते सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना हा प्रवास सांगताना केवळ संघ शक्तीमुळे जुन्या पेन्शन योजनेच्या धर्तीवर सामाजिक व आर्थिक सुरक्षेची हमी देणारी योजना महाराष्ट्र राज्यालाच नव्हे तर केंद्र शासनाला सुद्धा निर्णय घेण्यास भाग पाडले असे आवर्जून सांगितले. विकल्प देण्याची घाई न करता शासनाकडून राष्ट्रीय सुधारित निवृत्ती वेतन योजनेसंदर्भातील नियमावली प्रसिद्ध होण्याची वाट पाहावी. केंद्र शासनाने 19 मार्च 2025 ला नियमावली प्रसिद्ध केली. त्या धर्तीवर राज्य सरकारकडून देखील नियमावली प्रसिद्ध होण्याची आवश्यकता आहे. त्याशिवाय विकल्प अंतिम करणे कर्मचाऱ्यांना शक्य होणार नाही. संघटनेकडून शासनाकडे पाठपुरावा सुरू आहे असे सांगितले. लेखाधिकारी श्री राहुल सलगर यांनी जुन्या पेन्शन योजनेच्या तरतुदी सांगितल्या, तर उपकोषागार अधिकारी श्री जयंत कुलकर्णी यांनी एकीकृत पेन्शन योजना व सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना यामध्ये तपशीलवार माहिती प्रेझेंटेशनद्वारे सांगितली. श्रीमती अश्विनी सुर्वे यांनी नवीन पेन्शन योजनेच्या तरतुदी, सुधारणासह कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या लाभाविषयी माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजीव साळुंके, अध्यक्ष रा.स.क.म.स. यांनी केले. यावेळी सरचिटणीस अमृत कोकाटे, कोषाध्यक्ष नरेश बोनाकृती, कार्याध्यक्ष गजानन गायकवाड, समीर राऊळ, रवी नष्टे, खंडू भोसले, दिनेश पुजारी, विनायक पाटील, मंजुनाथ गायकवाड, विजय तिकुटे, दशरथ बनसोडे, किशोर सावळे, देविदास शिंदे, आनंद सोनकांबळे, पुंडलिक बनसोडे, बाळू जाधव, जावेद शेख, अमर रिजोरा, महेश बनसोडे, समीर पाटील, नितीन कसबे, पंकज जाधव, प्रतीक शिवशरण यांनी कार्यशाळा यशस्वी होण्यासाठी विशेष परिश्रम घेतले.
दिनेश बनसोडे, जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ, अविनाश गोडसे, जिल्हा परिषद मराठा सेवा संघ, राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना सोलापूर, चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटना सोलापूरचे पदाधिकारी उपस्थित होते. उपाध्यक्ष शंतनू गायकवाड यांनी आभार मानले. यावेळी जिल्हा परिषद कर्मचारी, विद्यापीठ कर्मचारी, जिल्हा परिषद शिक्षक, अनुदानित विनाअनुदानित शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, करमाळा, बार्शी, पंढरपूर, माळशिरस, अक्कलकोट, मंगळवेढा, मोहोळ येथून मोठ्या प्रमाणात कर्मचारी उपस्थित होते.
दिले. Satyavijay News, Mallayya Swami.
आहेत त्यांना UPS आणि NPS मध्ये जास्तीचा फायदा होईल का NPS पेक्षा? का 25?
याच्या बाबतीमध्ये सरळ आहे ना, आपण आपले कॅल्क्युलेशन करायचे. आता एखाद्याची सेवा 30 वर्ष सेवा म्हणजे बऱ्यापैकी कॉमन आहे. 28, 29, 30 सेवा कॉमन आहे. त्यांच्या जर विचार करता त्यांचं शेवटचं बेसिक आहे, त्या बेसिकवर त्यांना मिळणारी पेन्शन, त्याच्यावरचा महागाई भत्ता, ह्याचं कॅल्क्युलेशन आणि तुमची जमा रक्कम, त्या जमा रकमेवर मिळणारे कॅल्क्युलेटर्स आहेत, त्या कॅल्क्युलेटरच्या माध्यमातून तुम्हाला मिळणारी पेन्शन, तुमची गरज, एवढ्या गोष्टींचा विचार करता जो गॅप आहे त्याच्यावर तुमची लाईफ एक्सपेक्टन्सी, या संपूर्ण कॅल्क्युलेशनचा वजा करता करता तुम्हाला तो निर्णय घ्यावा लागेल. परंतु मी मागाशी एकंदरीत माझं ऑब्झर्वेशन सांगितलं, 12 ते 13 वर्षामध्ये तो रक्कम रिकव्हरीचा बीईपी येतो.
GPS साठी एकूण पेन्शन शेवटच्या वेतनावर की मूळ वेतनावर 50%? महागाई भत्ता जसा वाढतो तसा वाढणार का?
वाढणार. महागाई भत्ता जो आत्ताच्या दरानं जसा रेग्युलर कर्मचाऱ्यांना मिळेल त्याच दरानं तो महागाई भत्ता मिळेल, त्या दरानं मिळेल, कॅल्क्युलेशन त्याप्रमाणे राहतील.
NPS मध्ये 40% भागावरची किती टक्क्यांनी वाढ पेन्शन गणना होईल? NPS मध्ये 40% जे आपण ठेवून पेन्शन देतात त्याच्यात किती टक्क्यांनी पेन्शन मिळेल आणि UPS मध्ये फॅमिली पेन्शन मुलांना मिळते का आणि किती वर्ष मिळते?
सर्वांसाठी एक हे आहे, तुम्ही गुगलवर जावा, गुगलवर NPS pension calculator असं टाका नुसतं. त्यामध्ये तुम्हाला एक ओपन होते कॉलम, त्यामध्ये तुम्हाला गव्हर्नमेंट एम्प्लॉय गव्हर्नमेंट सिलेक्ट करा, डेट ऑफ बर्थ टाका आणि सध्याची NPS असलेली रक्कम टाका. बघा, हे पेन्शन कॅल्क्युलेटर आहे. गुगलमध्ये काय टाकायचं नुसतं NPS pension calculator एवढाच शब्द टाका, बरोबर त्या पेजला ओपन होते.
मॅडम, त्यांचा प्रश्न असा आहे की NPS मध्ये जे आपण रक्कम ठेवून घेतो 40%, तर ती आपल्या त्या रकमेवरती किती टक्क्यांनी आपल्याला मासिक पेन्शन मिळेल?
ती अमाऊंट किती आहे 40%
अमाऊंट किती असेल? जर समजा तुम्ही एक 10 लाख जर अमाऊंट राहिले असेल 40% नुसार, तर महिन्याला पेन्शन किती
तुम्ही जो ॲन्युटी सर्व्हिस प्रोव्हायडर निवडणार आहात at the time of retirement, तेव्हा रिटायरमेंटच्या वेळी तुम्हाला वेगवेगळ्या ASPच्या रकमा दिसणार आहेत. तुम्हाला असं नाही की तुम्हाला एकच ASP आहेत, मार्केटमध्ये भरपूर ASP available आहेत. तुम्ही प्रत्येकाकडे जाऊन इन्क्वायरी करू शकता. तुम्हाला ती ॲन्युटी किती स्वरूपात आणि कशा पद्धतीने घ्यायची आहे त्याच्यावर तो रेट अवलंबून असणार आहे. पहिलं उदाहरण, समजा मी हयात असेपर्यंत मला ॲन्युटी घ्यायची आहे without return of purchase price, तर मला हायेस्ट रेटनी ASP annuity मिळते. पण मला with till life with return of purchase price घ्यायची असेल तर त्याचं पर्सेंटेज कमी होतं. सिम्पल उदाहरण आहे, टर्म इन्शुरन्स काढलेला आहे प्रत्येकाने. त्याचं गणित कसं आहे, जसं जसं वय वाढतं तसा तसा प्रीमियम वाढतो. कमी वयामध्ये टर्म इन्शुरन्स काढला असेल तर तुम्हाला प्रीमियम खूप कमी बसतो. ॲक्च्युअरी सायन्स जो प्रकार आहे की नाही तो इन्शुरन्सचा बेस त्याला आहे, म्हणून त्याचा रेट फिक्स नसतो. म्हणून कॅल्क्युलेटरमध्ये आपण मिनिमम 6% जो मेन्शन आहे तोच पकडून कॅल्क्युलेशन करतो. सध्याचा मार्केट रेट 7% मिळतो, 8.5% मिळतो, 6% मिळतो, त्या पर्टिक्युलर ASP वर ते अवलंबून आहे.
म्हणजे एकंदरीत ती मार्केट लिंक्ड आहे, शेअर मार्केटप्रमाणे ती नेहमी कमी जास्त होत राहील.
ॲन्युटीचा सध्याचा रेट 7% आहे with return of purchase price 7%. त्यामुळे तुम्ही जे कॅल्क्युलेटर आहे ना pension calculator, annuity rate 7 टाका जो सध्याचा चालू आहे. पण तुम्ही जेव्हा रिटायर होणार आहे त्यावेळेस ॲन्युटीचा रेट काय असेल हे आता सांगू शकत नाही.
पुढचा प्रश्न आहे, UPS मध्ये फॅमिली पेन्शन मुलांना मिळेल का आणि किती वर्षापर्यंत मिळेल? ज्या पद्धतीने जुन्या पेन्शनमध्ये लहान मुलं 21 वर्षापर्यंत किंवा सरदार होईपर्यंत पेन्शन मिळते अज्ञान पाल्यांना, तर त्या पद्धतीने UPS मध्ये पेन्शनचा नियम लागू आहे का लहान मुलांसाठी? UPS आणि UPS बाबत विद्यापीठामध्ये कार्यशाळा आयोजित करता येईल काय असा प्रश्न आहे. आम्ही आजच्या कार्यशाळेबाबत भरपूर जागृती केली होती, परंतु जर शासन निर्णयामध्ये जर वाढ झाली आणि परत एकदा जर आपल्या उर्वरित कर्मचाऱ्यांची मागणी आली तर आपण असाच एकत्रित सोलापूर जिल्ह्यामध्ये कुठेही कार्यक्रम निश्चित पद्धतीने आयोजित करू, पण याबाबत खात्रीशीररित्या सांगू शकत नाही. त्याबाबत आजच्या कार्यशाळेचं रेकॉर्डिंग आहे, PPT आहे, ते आम्ही ग्रुपवरती प्रसिद्ध करू.
ओके, धन्यवाद.
RNPS आणि UPS बाबत शंका आहे. बेंचमार्कचे एक उदाहरण घेऊन निव्वळ पेन्शनमध्ये कसा फरक पडतो हे समजावून सांगावे.
मी लास्टला एक चार्ट दाखवला होता, NPSमधून येणारे पेन्शन, UPSमधली आणि सुधारित.
याबाबत आपण जर वैयक्तिक सुर्वे मॅडम आणि कुलकर्णी सरांना जर भेटला तर ते आपल्याला योग्य पद्धतीनं मार्गदर्शन करतील.
19 तारखेचं गॅझेट बघा.
तो प्रश्न विचारणारे आहेत का उपस्थित इथं?
आणि गुगलला NPS pension calculator available आहे NPSसाठी, ते पण तुम्ही यूज करू शकता.
शेवट.
त्या नोट
आपलं शहर आपल्या अभिमानाचा भाग असतो. अनेकदा याची आपल्याला जाणीवही नसते.
आपण सुविधांचा आनंद घेतो, पण आपण शहराला काय देतो? आपण फक्त कचरा निर्माण करतो आणि स्वच्छतेची अपेक्षा इतरांकडून करतो.
आपण आपल्या स्वतःच्या घरात असंच वागतो का? नाही ना?
आपण आजपासून आपल्या शहराला आपलं स्वतःचं घर मानूया. स्वच्छतेची सवय लावून घेऊया. शासनाला सहकार्य करूया.
रस्त्यावर कुठेही कचरा फेकण्याची,
पान तंबाखू खाऊन थुंकण्याची,
आपल्या लाडक्या पाळीव प्राणी मित्रांना उघड्यावर कुठेही शू शी करवण्याची वाईट सवय मोडूया.
एक चांगली सवय आरोग्याबरोबर शहरही स्वच्छ राखेल.
चला करू नवी सुरुवात, अस्वच्छतेवर करू मात.
एकच लक्ष शहरे स्वच्छ, एकच लक्ष शहरे.
स्वच्छ महाराष्ट्र अभियान, नागरी नगर विकास विभाग.
रुजवू संस्कृती स्वच्छतेची.